आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झाला. चांगले रस्ते निर्माण झाल्यानं नागरिकांचा सुखकर प्रवास होईल असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय. शहरातील डीपी रस्त्यांची कामं मार्गी लागावी यासाठी साडेतीनशे कोटींचा विकास आराखडा तयार करण्यात आलाय. त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपये प्राप्त झाले असून नगरसेवकांच्या मागणीनुसार चौवेचाळीस कोटी रुपये मिळालेत. या माध्यमातून शहरांमधील विविध विभागांमध्ये रस्त्यांची कामं सुरू असल्यामुळे नागरिक स्वागत करतायत. मंजूर विकास कामांचा नारळ फोडण्याचाही आग्रह धरत असून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान हा रस्ता अत्यंत खराब झाला होता, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम करण्यात आलं असून या माध्यमातून रस्ते एकमेकांना जोडले जातील. चांगले रस्ते निर्माण झाल्यानं नागरिकांचा सुखकर प्रवास होईल. या माध्यमातून व्यापारीकरण देखील वाढलं जात आहे. गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा नवीन रस्ता निर्माण करण्यात आला असून मनमाड महामार्ग ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं. त्यांच्या प्रयत्नामधून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ अरविंद पारगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका शोभा बोरकर, अशोक गायकवाड, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, बाळासाहेब पवार, अमोल गाडे, संजय चोपडा, काकासाहेब शेळके, मनोज दुल्लम, उदय कराळे, करण कराळे, ॲडव्होकेट येवन मकासरे, Satish Baraskar, doctor Satish Sonawane, doctor Prashant Pathare, Ramesh Khillari, Satish Gumphekar, Sanjay Khamkar, Vijay Magar, Bharat Pawar, Baban Kale, Vishal Shinde, Jaykumar Khubchandani, Balasaheb Gaikwad, Sushil Bajaj, Jairam Kabra, Sunny Ahuja, doctor Walekar, doctor Bhoite, Mahadev Kakade, Jitu Khandelwal, Jitu Gambhir, Sushil Thorat, Subha Khandelwal, Ashok Gopalani, Mayur Kulthe, Sumit Mahajan, Mukul Gandhe, Yogesh Sonawane, Babasaheb Bhonge, Sumedh Kulkarni यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माऊली संकुल चौक परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जसं उद्घाटनाच्या बाबतीमध्ये जाहीर झालं की आज उद्घाटन करायचं, तर आम्हाला सगळ्यांना संपर्क सुरू झाला की आमच्या इकडे नारळ फोडा, आमच्या इकडे नारळ फोडा, असं प्रत्येक भागातून आम्हाला खरं तर सूचना येऊ लागल्या. आणि म्हणून आम्ही म्हटलं आता सगळीकडे नारळ फोडू. आणि म्हणून सगळ्याकडे नागरिकांनी एक चांगलं स्वागत या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बाबतीमध्ये आम्हाला खरं तर केलेलं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण आहे की याची रस्त्याची फार तीव्रता ही प्रत्येकाला भेडसावत होती. तुम्ही तरी मला वाटतं एखाद्या रस्त्यातून रोज मला वाटतं एकदाच जात असताल, पण आम्ही बऱ्याच रस्त्यातून दिवसभरात चार चार पाच पाच वेळा जातो. त्याच्यामुळे हा त्यातला एक रस्ता होता.
खरं तर आम्ही राज्य सरकारकडे मागणी केली होती की नगर शहरामधले जेवढे डीपी रोड आहेत त्याचा एक वेगळा प्रोजेक्ट तयार केलेला होता आणि त्याचा मोठा एक आकडा जवळपास अंदाजे रक्कम असणारा साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयाचा एक वेगळा आराखडा तयार होता. पण राज्य सरकार एकाच वेळेला एवढे पैसे देऊ शकलं नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला की काही ना काही प्रमाणे आम्हाला निधी मिळाला पाहिजे आणि त्यांनी दोन टप्प्यामध्ये पारगावकर साहेब आपल्याला निधी दिला, तो म्हणजे दीडशे कोटी एकदा आणि नंतर नगरसेवकांच्या मागणीप्रमाणे चव्वेचाळीस चव्वेचाळीस कोटी वेगळे असा दोन टप्प्यामध्ये रस्त्यांकरता या मागच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला तो जवळपास म्हणजे दीडशे आणि चव्वेचाळीस असा निधी आपल्याला दोन वेळा प्राप्त झाला.